पूजा, पूजा, पूजा. बरं आहे, जरा हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, कणकणीने जाम केले. तोपर्यंत तू स्वयंपाक करून ठेवा.
अहो स्वयंपाक झालाय थोडं तुमच्या खायापुरतं, जेवण करून जावा की.
नको, हॉस्पिटलमध्ये पुन्हा गर्दी होईल, उशीर लागायचा. जाऊन येतो की लगेच.
बरे जावा, दमाने जावा आणि लवकर या.
हां हां.
मी राहिलेला स्वयंपाक पण घेते करून.
हां. दीपक तू इकडं, आणि ते पण एवढ्या दिवसात ना, काय काम काढलं?
अं, पांडू, अं, मुंबईला माझं दवाखान्याचं काम निघालं होतं, लय अर्जंट होतं, म्हणून हिला दोन दिवसासाठी तुझ्या घरी घेऊन आले. आणि तुला तर माहीत आहे माझ्या रानातल्या वस्तीतली काय परिस्थिती आहे ती. एकतर त्या गावात बी आणि त्या वस्ती बी कुणासंग जमत नाही, भावकी बिवकी तर नुसती नावाला आहे, त्यांच्या संग बी जमत नाही. आणि आता विश्वासातला माणूस म्हणलं तर तूच आहे, म्हणून म्हणलं एक दोन दिवस तुझ्यापाशी राहू दे, मी फक्त येऊस तर.
अरे मग मुंबईला घेऊन जा की संग.
लगा त्या मुंबईमध्ये मुंग्या किड्यावानी गर्दी असते, त्यात हिला घेऊन जाऊ, ती बी बिनकामाचं. आ- आता हाय आपल्या विश्वासातला म्हणून हक्कानं आलोय तुझ्याकडे.
ठीक आहे, राहू दे, नाही काय अडचण.
अं, येऊ का मग मी?
हो. दीपक एवढ्या दिवसात माझ्याकडं येण्याचं नक्कीच काहीतरी कारण असेल.
चला हॉस्पिटलला तर जाऊन येतो.
बसा इथं, पाणी घेऊन आलेच. तुम्ही बसा तोपर्यंत मी राहिलेला स्वयंपाक करून घेते.
मी पण येते ना, मदत करू लागते तुम्हाला. आता आहे ना दोन दिवस, तर थोडंफार करू लागेल तुम्हाला.
होय ताई, तुम्हाला मुंबईला नव्हतं जायचं तर माहेरी जायचं तुमच्या. म्हणजे तुम्हाला इथं उगच वाटत असं म्हणून म्हणले हो मी.
अहो घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं ना, त्यामुळे माहेरचे दरवाजे बंद आहेत.
थोडी चपाती बघा, मी आलेच.
पूजा, ए आलो ग मी दवाखान्यात ना. कुठे गेली ही? अगं औषध प्यायचंय मला. पूजा, हो सॉरी सॉरी, मी बघितलंच नव्हतं ते औषध.
मी सॉरी, मी औषध उचलून देते तुम्हाला.
हा.
काय चाललं होतं?
अगं ते चुकून धडक झाले, औषध खाली पडलं होतं, उचलून देत होते.
ती औषध उचलत होती, तुम्ही का बघत होता तिच्याकड?
अगं पूजा, ते आता खाली बसल्यावर नजर बर. तू जा, स्वयंपाक झाला का जेवाय वाढ, मला औषध गोळ्या खाऊन झोपू दे जरा. चल.
चला.
त्यांना हाक मार.
ओ ताई, जेवायला चला. चपाती देऊ का?
नको.
जेवण बास, मी गोळ्या खातून झोपतो.
अहो सगळे संपून तरी जावा की.
नाही टाका बस.
बाई लय काम पडल्यात. भांड्याची जाळी घासायची, किचन कट्टा आवरायचाय, फरशी पुसायची, धुणं धुवायचंय. अयो दळण तर आणायला जायचंय गिरणीत, माझ्या तर ध्यानातच नाही.
ऐका ना ताई, तुम्ही दळण घेऊन या, तोपर्यंत मी हे सगळं आवरून घेते.
नको नको, उगाच तुम्हाला कशाला ताप.
अहो ताई, घरी असते तर केलंच असतं ना. एक काम करा, तुम्ही ना दळणच घेऊन या. हे घ्या, जावा बरं, जावा जावा लवकर या.
बर.
डोकं काय दुखायचं राह नाही. पूजा दाबूनच घेतो थोडं डोकं. पूजा, ए पूजा, पूजा. आले वय. अगं डोकं दाब जरा, दुखायचं राह नाही. गोळी खाली पण जरा थोडा आराम पडतो, दाब जरा जोरात दाब ग. तो डोकं दाबाय सोडून तुला ना आजारी असल्यास मूड येतो. हात काढ, डोकं चोप पूज. होय वहिनी तुम्ही अहो सांगायचं ना मग तुम्ही आलाय म्हणून. अहो उगाच काहीतरी झालं असतं तर.
झालं असतं तर मला चाललं असतं.
अहो हे काय करताय? पूजा कुठे आहे?
पूजा गेली दळण आणायला आणि आता तिला बराच वेळ लागेल, त्यामुळे आता आपण इथे दोघेच जण आहे. होऊ दे काय व्हायचं.
हो काय बोलताय, तुम्हाला लाजबीज वाटते का? हा तुम्हाला लाज कशी नाही वाटत हे सगळं करताना? आणि तुमची हिंमत कशी झाली माझ्या अंगाला हात लावायची? आता तुमच्या नवऱ्याला फोन करून सांगतो तुमची बायको काय चाळे करते इकडं.
रूम मध्ये ना तुझ्या आणि माझ्याशिवाय कोणच नाहीये, आणि तू किती आरडाओरडा केलास तर तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? पण मी जर आरडाओरडा केला तर
काय धमकी देताय का तुम्ही मला? थांबा, पोलिसांनाच फोन करतो.
<laughs> अरे पोलिसांना पण फोन करायची गरज नाही, कारण माझा नवरा ना मुंबईला वगैरे गेलेला नाही, तो पोलिसांनाच आणायला गेलाय, येईलच इतक्यात.
काय
हो, तुला ना छेडछाडीच्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा आमच्या दोघा नवरा बायकोचा प्लॅन होता. तू किती जरी आरडाओरडा केला ना तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, पण मी जे सांगतील त्यावर नक्कीच विश्वास ठेवणार, कारण मी एक स्त्री आहे आणि तू एक पुरुष आहेस आणि कायदा नेहमी स्त्रीच्या बाजूनेच ठाम असतो.
अहो बाई, मी तुम्हाला हात पण नाही लावला राव, तुम्ही असं का करताय राव?
अरे तू हात लावला नाही म्हणून काय झालं?
चार चौघात माझी इज्जत. अहो नका असं करू राव, माझ्या घरचे सगळे मला काय म्हणतील? अहो असं काय करताय? मी तुम्ही अहो नाही.
वाचवा वाचवा
हे पूजा, पूजा,
वाचवा आहो यांनी.
काय झालं?
हे बघा,
बघितलं, ह्या मूर्ख माणसानं माझ्या बायकोची इज्जत लुटण्याचा प्रयत्न केला. या हरामखोराला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये घेऊन जावा, घेऊन जावा याला.
अरे हरामखोरा, बाईच्या इज्जतीवर हात घालतो काय? हवालदार घ्यायला बाहेर चला.
हे बघा, ही बाई सगळं खोटं बोलते. हा सगळा यांचाच प्लॅन होता, मला फसवण्याचा प्रयत्न करतात राव.
नाही साहेब, नाही साहेब, मी काही खोटं बोलत नाही. हा माणूस ना मला गोड बोलून इथं घेऊन आला आणि इथं आल्यावर स्वतःच्या बायकोला घराबाहेर पाठवलं आणि त्यानंतर
नाही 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 इन्स्पेक्टर साहेब, मी खोटं बोलते बाई, अरे खोटं बोलते, माझं ऐकून तर घ्या.
हो साहेब,
ह्यांचा प्लॅन होता, मी काय सुद्धा नाही केलं. अहो खरंच मी नाही काय केलं.
आवाज.
थांबा, माझ्या नवऱ्याने काय नाही केलं.
हो बाई, तुम्हाला जे बोलायचं ना ते पोलीस स्टेशनला येऊन बोलायचं.
पोलीस स्टेशनला यायची काहीच गरज नाहीये, माझ्याकडे पुरावा आहे, आणते मी दाखवायला. थांबा साहेब, ही रेकॉर्डिंग बघा, खरा गुन्हेगार कोण आहे ती तुम्हीच ठरवा.
अरे भडव्या, असले प्रामाणिक व्यक्तीला फसवतो काय? हा, असले चाळे आहेत काय तुमचे? हो हवालदार, घ्या तिला.
थांबा,
साहेब,
मला एक विचारायचंय. दीपक, तू असा का वागला माझ्याशी? काय बिघडवलं मी तुझं?
काय बिघडवलंय? आठव, मागच्या वर्षी तू काय केलं होतं? एकतीस डिसेंबरची रात्र. तू ह्या वेळेस वाचला रे, पण तुला बघून घेईल.
माझ्यासमोर दमदाटी देतो काय? चल.
निघ घरात ना माझ्या.
बरं झालं पूजा, तू टायमावर आली, नाहीतर आज. पण अं, तुला हे सगळं होणार आहे कसं काय माहिती झालं?
मला आधीपासून त्या बाईवर संशय येत होता आणि तिला मी ऐकलं होतं फोनवर बोलताना, फोनवर बोलत होती कोणाला तर.
हॅलो, हां, आपलं ठरल्याप्रमाणे सगळं झालं ना. मी पूजाला काही करून घराबाहेर पाठवते आणि पांडूला कसं जाळ्यात घ्यायचं ते बघते. तुम्ही लवकर या पोलिसांना घेऊन.
पण मला अजून एक प्रश्न पडलाय की ह्या दीपकने माझ्याबरोबर असं का केलं? नक्की मागच्या वर्षी काय झालं आणि मी त्याचं काय बिघडवलेलं की त्याने माझा बदला घेण्याचा प्रयत्न केला? नक्की काय झालं?